नमस्कार मित्र हो, TJ का कट्टा या पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत स्वागत. आपण माननीय कुलगुरू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे यांची मुलाखत घेतो आहोत दुसऱ्या भागात. मी आपणा सगळ्यांचं स्वागत करतो, माननीय कुलगुरू सोनवणे सरांचंही स्वागत करतो.
सर नमस्कार. नमस्कार सर्वांना नमस्कार.
सर, आपण कुलगुरू झालात त्याला आता जवळपास अडीच वर्ष होत आली, म्हणजे दोन सव्वा दोन वर्ष आपली झालेली आहेत. या दोन वर्षात कुलगुरू झाल्यानंतर आपण एकूणच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये काय काय बदल केले आणि नव्याने काय येऊ घातलेले आहे याविषयी श्रोत्यांना थोडं अवगत करा.
खूपच महत्त्वाचे बदल, मोठे बदल मला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून काम करताना करता आले. त्यातला अत्यंत पहिला एक सांगतो की जो आपले महामहिम राज्यपाल रमेशजी बैस सरांनी तो खरं तर फारच वाखाणलेला होता, तो म्हणजे आपण ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी आपल्या डिग्री आणि मार्कशीटवर आणली.
हां,
डिग्री आणि मार्कशीटवर तो जो क्यू आर कोड असतो त्या ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीमध्ये आमचा सगळा डेटा गेल्यामुळे आप यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची एकही डिग्री बोगस डिग्री तयार करता येणार नाही.
क्या बात, वा.
हा त्यातला एक ॲश्युरन्स होता. आपण वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या विद्यापीठांच्या बोगस डिग्र्या, खोट्या डिग्र्याचं बऱ्याच बातम्या ऐकतो, तर त्याला हा खरं तर आपण कसं टाळता येईल याच्यासाठीचा हा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं एक पाऊल आहे. त्याचबरोबरीनं या ज्या क्यू आर कोडवर जर क्लिक केलं आणि तिथे त्या स्क्रीनवर लगेचच त्या विद्यार्थ्याचं प्रोफाईल येतं, त्याचं नाव, डिग्री, डेट ऑफ बर्थ वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्या तिथे येतात. आणि ती डिग्री जर त्याला व्हेरी ज्यांना कोणाला व्हेरीफाय करायची असेल तर त्या व्हेरिफिकेशन ऑफ डिग्रीवर जर बटन दाबलं तर आमचं ते काही छोटीशी फी असेल ती भरल्यानंतर तिथे एक ओ टी पी जातो आणि ओ टी पी दिल्यानंतर अगदी हार्डली काही सेकंदामध्ये त्या डिग्रीचं व्हेरिफिकेशन होऊन तिथे तो डिस्प्ले होतो की डिग्री व्हॅलिड आहे किंवा नाही, असं एक सर्टिफिकेट तयार होतं. नॉर्मली या कालावधीला काही आठवडे किंवा काही लागतात, परंतु आम्ही हे दोन मिनिटात करतो.
अगदी महिना सुद्धा लागतो. वा
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, कॉन्व्होकेशन समारंभ संपल्यानंतर अगदी पाचच मिनिटात सगळ्या विद्यार्थ्यांना काही येता येत नाही. आता यावर्षी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या एक लाख एकोणचाळीस हजार विद्यार्थ्यांची डिग्री प्रदान करण्यात आल्या. तर जो कार्यक्रम संपला त्याच्यानंतर पाचच मिनिटामध्ये तेथे हजर असणारे साडेतीन हजार विद्यार्थी ते स्वतः त्यांनी प्रत्यक्षात डिग्री घेतली, पण इतर उरलेल्या विद्यार्थ्यांना पाचच मिनिटामध्ये त्यांच्या मोबाईलवर डिग्री उपलब्ध झालेली होती.
वा.
तर हा एक महत्त्वाचा त्यावेळचा केलेला.
खूपच छान.
नंतर परीक्षा झाल्यानंतरचा कालावधी जो आहे त्यामध्ये रिझल्ट लावण्यामध्ये आज रोजी यावर्षी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जिथं जिथं आपल्याला इंटरव्हेन्शन करून निकाल लावण्याच्या संदर्भात असणारे अडथळे पूर्णपणे दूर करून आज आपल्या ज्या सगळ्या ज्या निकाल आहेत ते सगळे निकाल तीस दिवसात लावले गेले.
वा
त्यातले जवळजवळ ऐंशी टक्के निकाल हे वीस दिवसात लावले गेले.
वा,
शिवाय राज्यपालांकडे एक तक्रारही गेली की एवढ्या लवकर निकाल लावलं कसं शक्य आहे, तर जरा यांच्या या याची चौकशी व्हावी.
क्या बात है.
तर अशाही प्रकारचा अनुभव या खूप अगदी ज्याला इफिशियंट काम केल्यामुळे या अनुभवाला आला.
हां.
तर अशा प्रकारचं काम तिथे या काही रिफॉर्म्स तिथे चालू आहेत.
सर, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आत्ता ड्युएल डिग्री अर्थात एकाच वेळी दोन पदवी घेता येतील असा उल्लेख झाला आहे. त्यामध्ये आपण काही इनिशिएटिव्ह घेतलंय का आणि ते काय आहे?
खूप मोठा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. यशवंत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सगळ्या ज्या पदव्या आहेत आणि पदव्युत्तर पदव्या आहेत या सगळ्या आता N E P twenty twenty प्रमाणे पुनर्रचित करण्यात आलेल्या आहेत, सुधारित करण्यात आलेल्या आहेत.
हम्म.
सरांनी विचारल्याप्रमाणे एकाच वेळी दोन डिग्र्या करता येतात का, तर त्याची सुद्धा सगळी सुविधा आपल्याकडे आहे. कोणत्याही विद्यापीठाचा रेग्युलर करणाऱ्या विद्यार्थ्याला जर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची दुसरी डिग्री करायची असेल, उदाहरणार्थ कोणी बी ए इकॉनॉमिक्स करत असेल हा किंवा बी कॉम करत असेल तर त्याला बी ए इकॉनॉमिक्स करता येतं, एम कॉम करीत असेल तर त्याला एम ए इकॉनॉमिक्स करता येतं, एम एस डब्ल्यू करत असेल तर त्याला एम ए सोशॉलॉजी करता येतं.
हम्म.
अशा प्रकारे त्याला एकाच वेळी दोन डिग्र्या करता येतात. परंतु रेग्युलर विद्यापीठांमध्ये अडचण अशी आहे की परीक्षेचं वेळापत्रक हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे.
हम्म.
परंतु यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाला पीठा पीठामध्ये जर दुसऱ्या डिग्रीला प्रवेश घेतला तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सगळ्या ज्या परीक्षा असतात त्या नियमित इतर ज्या पारंपरिक विद्यापीठांच्या परीक्षा संपल्यानंतर असतात, त्यामुळे तो ओव्हरलॅप होण्याचा प्रश्न नाही. आणि शिवाय यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे अभ्यास साहित्य. त्या विद्यार्थ्याच्या हातामध्ये आपलं जे काही पुस्तकं आहेत ती स्वयं अध्यापनाची आहेत, सहज वाचलं की समजतात. अशा प्रकारचं जे अभ्यास साहित्य आहे त्यांच्या हातामध्ये पोचतं. कारण विद्यापीठाचा जो ब्रीदवाक्य आहे ती ज्ञानगंगा घरोघरी, आपण ती ब्रीदवाक्याप्रमाणे ती ज्ञानगंगा घरोघरी त्यांच्या पाठवतो. आणि शिवाय शनिवार रविवारी काउन्सिलिंगचे वर्ग चालतात, ज्या वेळेला त्यांना इतर ठिकाणी सुट्टी राहते. त्यामुळे काम करणाराला सुद्धा आणि नियमित डिग्रीला प्रवेश घेतला घेणाराला सुद्धा या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून एकाच वेळी दोन डिग्री करण्यासाठी दुसरी डिग्री करणं हे ओडीएल खाली किंवा ऑनलाईन खाली सोपं आहे. त्याच्यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे आता प्रवेश चालू आहेत. मी असं आवाहन करेन की ज्यांना दुसरी डिग्री करायची त्यांनी वेबसाईटवर जावं, कोणती डिग्री करायची याची सगळी माहिती तिथे आहे, ती क्लिक करून आपल्याला जिथे प्रवेश घ्यायचा आहे तो प्रवेश घेऊन आपण दुसरी डिग्री घेऊन आपण बाजारामध्ये किंवा समाजामध्ये किंवा आपल्याला ज्ञानवृद्धी करण्यासाठी दुसऱ्या क्षेत्रासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाने ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
वा, खूप छान. सरांनी आता दोन मुद्दे सांगितले. एक म्हणजे पारंपरिक विद्यापीठांमधनं रा-, राज्य विद्यापीठं जी आहेत त्या विद्यापीठांमधनं अधिक ॲग्रिकल्चर विद्यापीठांमधनं किंवा इतर विद्यापीठाच्या मुलांना एकाच वेळी ते जी डिग्री घेतात त्याच्या बरोबरीने दुसरी डिग्री घेता येईल. सर, तुम्ही आता एक खूप छान मुद्दा सांगितला की आमचं कंटेंट खूप चांगलं आहे. याचा अनुभव खरं तर मी घेतलेला आहे, कारण मी स्वतः एम बी ए झालेलो आहे आणि एम बी एचे ते जे मला सोळा सोळा गठ्ठे यायचे दरवेळी, म्हणजे चार सेमिस्टर्समध्ये, ते एकदा वाचले की मी खरं तर परीक्षा दिली आणि पास झालो. इतकं छान कंटेंट हे वाय सी एम यू शिवाय दुसरीकडे बघायला मिळत नाही. त्याबद्दल खरं तर तुमच्या विद्यापीठाचं मनापासून अभिनंदन. तुम्ही आणखीन एक खूप चांगला उल्लेख केलात की ज्ञानगंगा घरोघरी.
धन्यवाद सर.
खरं तर महात्मा गांधींनी नई तालीम नावाचं एक पुस्तक लिहिलं आणि डॉक्टर राम ताकवले आपल्या विद्यापीठाचे पहिले कुलगुरू हे त्या नई तालीमविषयी सारखं सांगायचे किंवा नंतरच्या पठडीतल्या कुलगुरूंनी सुद्धा ते सांगितले. त्याविषयी थोडंसं सांगा आणि डॉक्टर राम ताकवले सरांविषयी.
राम ताकवले सरांनी या विद्यापीठाचे मुळातच जडणघडण पहिले कुलगुरू, संस्थापक कुलगुरू म्हणून ही नई तालमीच्या आधारावरच केलेलं आहे. म्हणूनच त्यांनी तिथे जे अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत ते सगळे खरं तर हात, मन आणि मेंदू हे नया तालमीचे खरं तर मूळ तत्व आहेत. आणि या सगळ्यांना त्या शिक्षणामधून कसं आपल्याला त्यांच्या क्षमता वृद्धिंगत करता येतील यासाठीचे सगळे अभ्यासक्रम होते. आणि म्हणून तर तिथे कृषी विज्ञान केंद्र काढलं, शेतकऱ्यांसाठी उपक्रम आहेत, हातमाग हातमाग ऑपरेटर करणाऱ्यांना त्यांच्यासाठी आहेत, मोचीसाठी आहेत आणि या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला या ठिकाणी कशा प्रकारचा आपल्या हाताला अनुभव मिळेल, त्याच्यातून ज्ञान आणि त्याच्यातून वृत्ती, काम करण्याची वृत्ती आणि सेवा देण्याची वृत्ती, अशा प्रकारचा खरं तर तो नया तालमीचा पाया घेऊन प्रत्येक अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे. आणि त्या आधारावरच विद्यापीठ पुढच्या अभ्यासक्रमही तयार करते. नवं तंत्रज्ञान जरी आलेलं असेल तरी सुद्धा प्रात्यक्षिकावर, ज्याला आपण नव्या भाषेमध्ये ज्याला क्रीड कृतन पद्धत म्हणतात किंवा एक्सपिरियन्शियल लर्निंग म्हणतात, याच्यासाठी आपण हायब्रिड मोड अडॉप्ट केलेला आहे. शनिवार रविवारी ते तिथे येऊन प्रयोगशाळांमध्ये काम करू शकतात.
किंवा जवळपासच्या इंडस्ट्रीमध्ये, फॅक्टरीमध्ये, समाजामध्ये जाऊन याचा प्रत्यक्ष कामाचा अनुभव ते घेऊ शकतात. हा खरा त्यातला त्या अभ्यासक्रमांच्या रचनेचा मूळ पाया आहे.
वा, खूपच छान. मी खरं तर डॉक्टर राम ताकवले हे पुणे विद्यापीठात म्हणजे आत्ताचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात जेव्हा कुलगुरू होते तेव्हा त्यांनी सी स्ट्रक्चरिंग किंवा डी अशा पद्धतीचे काही प्रोग्राम केले होते आणि मला वाटतं त्याचंच इम्प्लिमेंटेशन पुढे केलं. तोच पायंडा पुढे चालवत तुम्ही आता कुलगुरू झालेला आहात, गेली सव्वा दोन वर्ष कुलगुरू म्हणून काम करतायत. तुम्ही सुद्धा अनेक प्रयोग या बाबतीत केले आदिवासींसाठी, किंवा त्याविषयी थोडंसं जरा सांगाल का?
याच त्याच याचाच काही वेगवेगळ्या क्षेत्रातला टप्पा म्हणून आज रोजी खरं तर आम्ही आदिवासी महिलांसाठी एक चांगला उपक्रम राबवला, तो म्हणजे मशरूम प्रोडक्शनचा.
हां हां.
आणि त्याचं प्रशिक्षण तीन महिन्याचं घेतल्यानंतर ती महिला स्वतःचा असा एक मशरूम निर्मितीचा व्यवसाय करू शकते. अशा आज रोजी आपल्याकडे तीनशे महिला आहेत की ज्या स्वतःचं मशरूम प्रोडक्शन करतात आणि बाजारामध्ये विकतात. तशाच प्रकारच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नर्सरी आहे, नंतर रेशीम आहे, असे असे जे वेगवेगळे क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे. त्याचा जर दरवर्षीचा आकडा पाहिला तर कृषी आणि कृषीपूरक आणि कृषीच्या अवतीभोवती म्हणजे शेळी पालन असेल, गोठा पालन असेल, मत्स्यपालन असेल, अशा प्रकारचे सगळे नव्यानं अभ्यासक्रम त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. होता होईल काय आम्ही आत्ता आपण पाहिलं असेल की प्रत्येकाला एक आवडता श्वान आवडतो आणि तो श्वान पालन करताना त्याचा सुद्धा प्रमाणपत्र अभ्यासक्रम यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठानं आणला आहे. कारण आपण पाहिलं असेल की श्वानपालनाची आवड आता दिवसेंदिवस ज्या ज्या शहरी भागामध्ये आहे तर त्या श्वानपालनाची त्याची र रखरखाव कशी करायची, स्वच्छता कशी करायची, तो शिकतो कसा, कोणता वापरायचा, कोणता पाळायचा, त्याला इंजेक्शन कसे द्यायचे, त्याच्या प्रत्येक वयामध्ये कोणकोणते समस्या असू शकतात आणि त्या या सगळ्याचं तो घरातला एक सदस्य म्हणून तो कसा राहील याच्यासाठीची बऱ्याच प्रकारचं ज्ञान असतं आणि ते ऐकून माहिती घेऊन लोक घेतात.
शहरी भागात.
त्याऐवजी आम्ही असा प्रमाणित असा अभ्यासक्रमाचाही समावेश करण्यात आलेला आहे.
वा, खूपच छान. सर, एक काही दिवसापूर्वी मी वर्तमानपत्रात असं वाचलं की वाढवण बंदरामध्ये तुम्ही काही प्रयोग करत आहात, त्या प्रयोगांविषयी थोडंसं.
जवाहरलाल नेहरू पोर्ट पोर्ट पोर्टस जे न्हावाशेवाला आहे, जे एन पी टी म्हणतात, त्याच्याबरोबर आपला करार आहे आणि भारताचे बंदर मिनिस्टर त्यांच्या पो जे पोर्ट मिनिस्टर आहेत तर त्यांच्या समक्ष तो करार झालेला आहे.
जे एन पी टी म्हणजे हां हां. हम्म.
आणि भारताचं पहि जगातल्या पहिल्या दहा पोर्टमध्ये समावेश असेल अशा प्रकारचं मोठं पोर्ट हे पालघरला वाढवण येथे उभारलं जात आहे.
हम्म.
ते उभारलं जात असताना आज जरी तुम्हाला जर उदाहरण म्हणून सांगायचं असेल तर न्हावाशेवा बंदरामध्ये वर्षाला सत्तर लाख कंटेनरची देवाणघेवाण होते, ने आण केली जाते, आवक जावक होते.
हम्म. आवक जावक होते. हां,
आता आपण वाढवण बंदराचा जर विचार केला तर जे तीस साली पूर्ण होऊन या राष्ट्राचा एक महत्त्वाचं बंदर म्हणून आणि जगातलं नावाजलेलं बंदर म्हणून पुढे येईल, याच्यामध्ये ते दहा पट असेल.
क्या बात है, वाह.
म्हणजे तिथे सात लाख ट्रक आवक जावक करतील, बंदरामध्ये माल आणतील आणि कस्टम क्लिअरन्स करतील. ते आहे. आता या सगळ्यासाठी लागणारे ड्रायव्हर असतील, कस्टम क्लिअरन्ससाठी लागणारे सेवक असतील, तशा प्रकारचं ज्ञान त्यांना लागणारे आणि इतके सगळे लोक तिथे आल्यानंतर त्यांचं आरोग्य, त्यांचं खानपान, त्यांची हॉस्पिटॅलिटी, या सगळ्यासाठीच्या गोष्टी ज्या आहेत ती एकूणच पोर्ट मॅनेजमेंट अशा प्रकारचा आम्ही एक एंटर इंटर्नशिप एम्बेडेड प्रोग्राम आता नव्यानं आणतोय.
हम्म.
आणि छोटे छोटे अगदी तीन दिवसापासून तर अगदी वर्षभराचे असे वेगवेगळे अभ्यासक्रम त्याच्यात आणलेले आहेत. परंतु त्यातला पहिला प्राधान्य आम्ही त्या वाढवण बंदर भागातील, पालघर भागातील जे ज्यांच्या भागात ते बंदर होत आहे त्या भागातल्या रहिवाशांसाठी पहिल्या प्राधान्यानं त्यामध्ये घेणार आहोत. आणि मग महाराष्ट्रामध्ये सहा ड्रायपोर्ट होणार आहेत, म्हणजे जालन्याला होत आहे, नाशिकला होत आहे, वर्ध्याला होत आहे.
हम्म.
तर हे सगळे ड्रायपोर्टमध्ये तिथे सुद्धा लागणाऱ्या सेवा सुविधेसाठी कोणत्या मनुष्यबळांची गरज आहे आणि त्या मनुष्यबळांची गरज पूर्ण करण्यासाठी दिलं जाणारं शिक्षण आणि प्रशिक्षण हे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ ने हाती घेतलंय.
क्या बात है.
त्यातला पहिला उपक्रम पंधरा ऑगस्ट, येत्या पंधरा ऑगस्टला त्याचा पहिला उपक्रम त्याचा सुरू होत आहे.
येत्या परवा. वा
आणि मच्छीमारांसाठीचा पहिला आणि कंटेनर चालकांसाठीचा दुसरा, असे दोन कोर्स त्या दिवशी आम्ही सुरुवात करत आहोत.
वा, म्हणजे माननीय पंतप्रधानांच्या ट्रिलियन इकॉनॉमी या स्वप्नातलं हे बंदर असणार असं एकंदरीत चित्र आता तरी दिसत आहे.
चाकणे सर, आपण अगदी बरोबर बोलला. मी ज्या वेळेला या विद्यापीठाचा कुलगुरू झालो तेव्हा मला असं वाटायचं की राष्ट्र उभारणीमध्ये या विद्यापीठानं कसं योगदान देता येईल आणि ती संधी या उपक्रमाद्वारे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाला आलेली आहे.
हां, क्या बात आहे, खूपच छान. सर, मी असं ऐकले की तुम्ही पोलिसांसाठी जसे उपक्रम करता तसे तुम्ही कैद्यांसाठी पण उपक्रम करता, त्याविषयी, उपक्रम म्हणजे शिक्षण अभ्यासक्रम, त्याविषयी थोडंसं.
हो, कैद्यांच्या बरोबरीनं अनेक समाजातले असे वंचित घटक आहेत की त्यांनाही शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपण हा उपक्रम राबवतो.
हम्म.
विशेष करून आता सध्या दो सात हजार दोनशे कैदी हे पदवीचं शिक्षण घेत आहेत. गेल्या प पदवी प्रदान समारोहामध्ये चाळीस बंदिवानांना आपण पदवी प्राप्त करून दिली, त्यांची संधी दिली. त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग असा आहे की ते जर पदवीधर झाले तर त्यांची सजा संपून ज्या वेळेला ते समाजात येतील त्यावेळेला ते पदवीधर बनून येतील आणि त्याचबरोबरीनं त्यांची तीन महिन्याची सजासुद्धा कमी होईल.
वा, क्या बात है, अरे वा.
हां, तर ती माफ होते. तर अशा प्रकारचा त्यांना एक एक त्यांच्या आयुष्यामध्ये उच्च शिक्षणाचं संधी देण्याचं काम ते केलं जातं. आणि दहा रुपयात प्रवेश आहे, मोफतच आहे तो. दहा रुपये नोंदणी झाली पाहिजे, आमच्याकडे त्यांचं नाव राहिलं पाहिजे, याच्यासाठी खरं तर आम्ही ते दहा रुपये घेतो.
हम्म,
आणि हीच जी सुविधा आहे चाकणे सर, ती आम्ही ट्रान्सजेंडरसाठी सुद्धा आहे.
हम्म. बर, तृतीय पंथीयांना.
दहा रुपया तृतीय पंथांसाठी जे आहे त्यांनी सुद्धा यावं, शिकावं आणि समाजातल्या मुख्य प्रवाहात यावं यासाठी तर तो सुरू केला आहे.
हां हां, हम्म. खरंय.
अनाथांनाही तसंच आहे, ज्यांचे कोविडमध्ये किंवा इतर काही कारणानं ज्याला खरोखरच आई वडीलच नाही आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही दहा रुपयात प्रवेश देतो.
हम्म.
आणि त्याचबरोबरीनं पूर्णपणे अंधज अंध आहेत, दृष्टीहीन दिव्यांग आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा दहा रुपयातून प्रवेश देण्याचा उपक्रम आमचा आज सुरू आहे. यावर्षीही प्रवेशाची त्यासाठी चौकशा होत आहेत आणि ते या अगदी माफत शुल्कामध्ये प्रवेश घेत आहे घेत आहेत.
सर, एखाद्या गृहिणीला किंवा कामगाराला किंवा मुलांना किंवा ड्युएल डिग्री करणाऱ्यांना जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांनी काय करायला हवं, म्हणजे कुठे त्यांनी भेटायला हवं किंवा तुमची यंत्रणा एकूणच महाराष्ट्रभरातली, असं थोडंसं.
त्यांनी यशवंतराव चव्हाण महा हा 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 हो हो महाराष्ट्रामध्ये आपले आठ रिजनल सेंटर्स आहेत आणि जवळजवळ सतराशे वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये आपले स्टडी सेंटर्स आहेत.
बरं,
हे सतराशे सगळे सगळे तर तेथे जाऊन ते प्रवेशाविषयी माहिती घेऊ शकतात.
सतराशे, क्या बात, वा.
आणि ज्याला कुठेही जायचं नाही त्यांनी विद्यापीठाची website W W dot Y C M E dot E C dot I एनवर जायचं आणि तिथे प्रवेश ॲडमिशन म्हणून क्लिक केलं की प्रवेशाचं पोर्टल त्यांना उप उपलब्ध होईल आणि त्यावरून ते पाहिजे तसा कोर्स निवडून ते प्रवेश प्रक्रिया आपली पूर्ण करू शकतात.
हम्म.
अशा प्रकारचं कुठेही जाण्याची गरज नाही आणि त्यांना अशा या वेबसाईटवरून ते प्रवेश घेऊ शकतात. आणि या विद्यापीठामध्ये ड्युएल डिग्री असो, प्रथम डिग्री असो, गृहिणी असो, शेतकरी असो, कामगार असो, सैनिक असो, बंदिवान असो, ज्यांना ज्यांना म्हणून नियमित वर्गात जाता येत नाही त्या सगळ्यांसाठी खरं तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठा विद्यापीठनी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
खूपच छान सर. तुम्ही खरं तर इतकं काम करताय की किती ऐकावं आणि किती नको असं खरं तर झालेलं आहे. इतकी नव्या इतक्या नव्या योजना तुम्ही या सगळ्यामध्ये मांडलेल्या आहात. ज्यांना वंचितांना शिक्षण, ज्ञानगंगा घरोघरी असं खरंच अनंत प्रयोग आपण केलेले आहेत. माझा एक शेवटचा प्रश्न आपल्याला असेल की एखाद्या विद्यार्थ्यांनी स्वतःचा व्यक्तिमत्व विकास करायचा असेल तर काय करायला हवं आणि त्यांनी आपल्या विद्यापीठाशी संलग्न होऊन कसं पुढं जायचं याविषयी तुमचं वक्तव्य सांगा.
विद्यापीठानं एकतर विद्यापीठ काय करतंय की समाजामधल्या गरजेच्या असणाऱ्या वेगवेगळ्या अभ्यासक्रमांची जर मागणी आली तर आम्ही ज्याला आपण टेलर मेड म्हणतो तशा प्रकारचे अभ्यासक्रमही करतो.
हम्म.
आता जे काही नव्यानं मागण्या येत आहे ए I B S अभ्यासक्रम, तर त्याच्यासाठीचा आपण I B M बरोबर करार केलेला आहे.
हम्म. अरे वा
त्यामुळे तुम्ही तो कोर्स करताना आय बी एमचा जर कोर्स केला तर तुम्हाला साधारणपणे एखादं एक्सेल शीट करायला तीन तास लागत असतील तर तुम्ही ते पंधरा मिनिटात करू शकता.
वा.
अशा प्रकारचं ए I B S फक्त डाटा द्यायचा आणि त्याच्यातून तुमचं ते एक्सेल शीट तयार होईल आणि ती एडिट करून तुम्ही तुमचं वापरू शकता. अशा प्रकारचे अभ्यासक्रम आपण त्याच्यात आणले. सायबर सिक्युरिटीचे अभ्यासक्रम आपण आणलेले आहेत. फायर फायटिंगचा भारतात नसलेला B S C fire fighting fighting याचा अभ्यासक्रम भारतात कोणत्याही विद्यापीठात नाही, पण त्याची पदवी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठानं ओडीएल बरोबर केलेली आहे, त्याचेही प्रवेश सुरू आहेत.
हम्म.
ॲनिमेशनचे प्र प्र कोर्सेस चालू आहे, डाटा सायन्सेसचे कोर्सेस चालू आहेत. त्यामुळे तुम्ही फक्त क्षेत्र निवडा आणि आपल्या व्यक्तिमत्वामध्ये पुढे कसं जायचंय ते ठरवा. आणि त्याचं विशेष म्हणजे सॉफ्ट स्किलचे सुद्धा कोर्सेस आहेत, आपण तिथे जाऊन केले तर
आणि हे हे सगळे कोर्सेस केल्यानंतर हे जे क्रेडिट्स त्याला मिळतात ते एबीसी वर ते त्याला टाकता येतात का?
अपार नंबरवर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हे सगळे कोर्सेसचं त्याचं जे ग्रेड असेल किंवा क्रेडिट्स असतील ते अपारवर क्रेडिट त्याचे होणार आहेत. कोणत्याही विद्यापीठाचा असो किंवा तो यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा असो, त्याच्या अपार नंबरवर त्याची ते क्रेडिट होतील आणि त्याच्या ज्या वेळेला तो पदवी किंवा पदव्युत्तर पदवी घेईल त्यावेळेला ती विचारात घेतली जाईल.
वा.
आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो राज्याचे माननीय शिक्षण उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या इनिशिएटिव्हनी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ व इतर पाच विद्यापीठं सगळे एकत्र येऊन, त्यामध्ये मुंबई विद्यापीठ आहे, एस एन डी टी आहे, कोल्हापूरचं शिवाजी विद्यापीठ आणि पुण्याचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आहे आणि यशवंतराव चव्हाण यांनी एकत्र येऊन एक कन्सोर्टियम स्थापन केला आहे.
हम्म. पुणे.
आणि महाज्ञानदीप स्वयंचे जे अभ्यासक्रम आहेत ते इंग्रजीत आहेत, पण महाज्ञानदीपद्वारे द्वारे मराठीतून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना शिकता यावं याच्यासाठीचे आपण दोन दोन क्रेडिटचे, चार चार क्रेडिटचे अभ्यासक्रम त्याच्यामध्ये आहेत.
वा.
आत्ता त्याचा पहिला जो आहे I K S general, जो आपल्याला प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना पहिल्या तीन सेमिस्टरमध्ये पूर्ण करायचा आहे, तो तिथे उपलब्ध आहे.
होय.
त्याची जर आपण महाज्ञानदीपच्या वेबसाईटवर जर गेला, महाज्ञानदीप यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, तर तुम्हाला तिथे प्रवेश घेता येईल आणि तो प्रवेश फक्त एकशे वीस रुपयात आहे.
वा, क्या बात.
एकशे साठ रुपये क्रेडिट, एकशे वीस रुपयामध्ये तो आपण कोर्स उपलब्ध करून दिलेला आहे.
वा
त्याचं माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते त्या केंद्रा त्या महाज्ञानदीप पोर्टलचं उद्घाटनही झालेलं आहे. हा कोर्सही तिथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या महाज्ञानदीपवर अनेकही पुढच्या काळामध्ये कोर्स येणार आहेत आणि त्याच्यासाठी खरं तर सोप्या भाषेत कुठूनही कधीही आपल्या क्षमतेप्रमाणे आणि वेगाप्रमाणे शिकता यावं हा खरा तर त्या महाज्ञानदीपचा हेतू आहे. आपणही अवश्य त्या वेबसाईटला भेट द्या आणि या महाज्ञानदीपमधून अगदी माफक दरामध्ये आपलं जे ज्या विषयात आपल्याला रस आहे त्या विषयाचा अभ्यासक्रम करून आपण आपलं व्यक्तिमत्व, ज्ञानाची कक्षा उंचाव्यात व आपण रोजगारासाठी तयार होण्यासाठी आपल्याला सिद्ध करावं.
वा, खूपच छान. विद्यार्थी मित्र हो, TJ का कट्टाच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतो, सरांनी जे सांगितलं तेच फक्त पुन्हा एकदा, की आपल्याला ड्युएल डिग्री करता येईल, म्हणजे दोन पदवी एकाच वेळी घेता येतील, किंवा महिला, कामगार, शेतकरी किंवा विद्यार्थी काही कारणाने, सैनिकसुद्धा, कैदीसुद्धा, पोलीससुद्धा काही कारणाने आपलं शिक्षण जर अर्धवट राहिलं असेल आणि ते पूर्ण करायचं असेल तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या अठराशे पैकी कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी आपण जरूर जा, किंवा सरांनी सांगितलं त्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन प्रवेश नक्की घ्या. यासाठी आवाहन करतो. आज आपल्या या कॉलेज TJ का कट्टा या पॉडकास्टमध्ये डॉक्टर संजीव सोनवणे आले, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. सर, आपण आलात त्याबद्दल मनापासून आभार. Thank you, thank you very much.
धन्यवाद. मी असं आव्हान करीन की आपणही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या अभ्यासक्रमांची ड्युएल डिग्रीसाठी अथवा इतर ज्याच्यामध्ये तुम्हाला रस आहे, संगीत आहे, नाट्य आहे, कॅमेरा आहे आणि अगदी छोट्या छोट्या कोर्सेसपासून पी एच डीपर्यंतचे अभ्यासक्रम तिथे उपलब्ध आहेत. आपणही करा आणि ज्यांना कोणाला नियमितपणे जाता येत नाही अशा आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, समाजातल्या तुमच्या ओळखीच्या असणाऱ्यांना सुद्धा हा मार्ग येथे उपलब्ध आहे याची त्यांना कल्पना द्या आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला, वंचिताला शिकू देऊ आणि ज्ञानगंगा त्यांच्या घरापर्यंत नेऊ. धन्यवाद.
वा.